कोपरगाव शहरामध्ये मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा या मागणीसाठी महिलांचा नगरपालिकेवर मोर्चा. गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरात मोकाट जनावरांनी उच्छाद मांडला आहे. या मोकाट जनावरांच्या हल्ल्यात अनेक नागरिक गंभीर झाले आहेत. भर रस्त्यातही मोकाट जनावरे ठाण मांडून बसलेले असतात. भल्या पहाटेपासून मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांपासून दिवसभरात पादचाऱ्यांना, दुचाकीस्वार, शाळेत जाणारे विद्यार्थी विद्यार्थिनी, वयोवृद्ध नागरिक अनेकांवर या मोकाट जनावरांनी हल्ले केले आहेत. अनेक तक्रारी करूनही नगरपालिकेकडून कोणतेही पावले उचलले जात नाही. पालिकेकडून काहीतरी करण्याचे फक्त नाटक मात्र केले जाते. भविष्यात काही गंभीर घटना घडल्यास त्यास प्रशासन जबाबदार राहील. नगरपालिकेच्या गलथान कारभाराच्या विरोधात लवकरच मोठे आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा महिलांनी दिला आहे. यावेळी शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख विमल पुंडे यांच्या नेतृत्वाखाली कमल नरोडे, पुष्पाताई जगताप, शारदा सुरळे, कल्पना मोरे, रीना मांढरे, रेखा खडांगळे, सुनंदा राठी, रंजना भोईर, रुपाली महाडिक कानडे, कविता शहा, धनश्री देवरे, छाया खेमनर, ज्योत्स्ना धामणे, स्वाती अमृतकर, सविता साळुंके, सुवर्णा दरपेल, संध्या भालेराव, सुप्रिया गर्जे, उषा राऊत आदी अनेक महिलांनी मोर्चात सहभाग घेतला.
गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत की कोपरगाव शहरामध्ये नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे, मी तर म्हणते या नगरपालिकेच्या नाकर्तेपणामुळे आज अनेक नागरिकांच्या आरोग्याला ह्या समस्या भेडसावत आहे. आज आपण बघत आहोत की गावामध्ये प्रत्येक ठिकाणी चौका चौकामध्ये मोठमोठ्या गायींचे घोळके बसलेले असतात. त्या गायींमुळे आज कोपरगावकरांचे जीवन हे असुरक्षित झालेलं आहे. आज सकाळी सुमारे 5:45 वाजेपासून इथे एक गाय, मोकाट गाय, तिचा इतका तिने उच्छाद मांडलेला आहे, ती अनेक नागरिकांच्या अंगावर धावून जात आहे व शिंगाने त्यांच्यावर वार करण्याचा प्रयत्न करत आहे. वयोवृद्ध नागरिकांना आपला जीव तिथून बचावणं अवघड झालेलं आहे. त्याचप्रमाणे त्या रस्त्याने जाणारा महिला वर्ग, जो मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिला असतील, योग साधनेला जाणाऱ्या प्रचार प्रसार संस्थेच्या महिला असतील, या अनेक 4-5 महिलांवर या मोकाट गायीने हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही सर्व महिला या ठिकाणी या गोष्टीची तक्रार करण्यासाठी आलेलो आहे. तर हा गलथान कारभार बघा नगरपालिकेचा, या परिसरामध्ये एक सुद्धा मुकरदम हा किंवा कोणी तिथे दखल घ्यायला सुद्धा हजर नाहीये. आणि हीच परिस्थिती इथे 11 वाजेला पण असते आणि हीच परिस्थिती इथे 2 वाजेला पण असते. इथं कोणीच कधीच कुणाची तक्रार घ्यायला जागेवर नसतं. कधी पण आलो तर इथले सीओ, इथले त्यांच्या खालचे जे अधिकारी आहे हे सगळे रजेवर असतात नेहमी. तर हा नगरपालिकेचा गलथान कारभार जर थांबला नाही तर ह्या नगरपालिकेवर येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन छेडलं जाईल, याची नोंद या ठिकाणी घेतली गेली पाहिजे. अतिशय निष्क्रिय कारभार आहे, कोणीच कुठलाच गोष्टीची या नगरपालिकेचे एकही कामगार कधीच दखल घेत नाही. याचा आज आम्ही महिला भगिनी तीव्र निषेध करत आहोत. नगरपालिकेचा या प्रशासनाचा धिक्कार असो. नगरपालिकेतील या प्रशासकीय कारभाराचा
धिक्कार असो.
नगरपालिकेचा गलथान कारभाराचा नगरपालिकेच्या अगदी थोड्याच अंतरावर सकाळी 6-5 वाजेपासून ती गाय त्या ठिकाणी उच्छाद मांडलेला आहे.
धिक्कार असो.
अनेक नागरिकांना त्यांनी तिच्या शिंगावर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नगरपालिकेच्या 2-1 मिनिटाच्या अंतरावर सुद्धा आज नागरिक सुरक्षित नाहीये, तर गावात तो कोपऱ्यामध्ये असणाऱ्या नागरिकाला काय सुरक्षा मिळणार आहे? तर ही इथे आम्ही आज इथं खेद मांडत आहोत. याची जर दखल घेतली गेली नाही तर तीव्र स्वरूपाचे इथं आंदोलन महिला भगिनींच्या वतीने केले जाईल, असा इशारा मी या ठिकाणी देते. आणि यावर तुम्ही त्वरित कारवाई केली पाहिजे. आत्ताच्या आत्ता जाऊन ती गाय जुन्या गावठाणामध्ये सध्या उच्छाद मांडत आहे. 4 ते 5 महिलांना तिने त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तरी तुम्ही जागे व्हा आणि त्या गायीला गाईचा बंदोबस्त करा.
तुमचं स्वतः
स्वतः माझं तर जाऊ द्या, मला पण तिने त्या ठिकाणी मी पण त्या गोष्टीला सामोरे गेलेली आहे. परंतु दर हप्त्यात तिथे एक जणाचा बळी जात आहे. आता मागच्या हप्त्यामध्ये पती पत्नीला गंभीर दुखापत झालेली आहे. नगरपालिकेचे कर्मचारी फक्त येतात, गाडी घेऊन येतात, त्या ठिकाणी गप्पा गोष्टी करतात, हसतात, खिदळतात, एकही गाईला त्या ठिकाणी धरले जात नाही. आणि तशीच रिकामी गाडी ते पुन्हा नगरपालिकेत घेऊन येतात, फोटो काढतात आणि आम्ही आमचं काम केलं असं सांगतात. हे थांबलं पाहिजे. नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा कुणाला अधिकार नाहीये. नागरिक सर्व कर भरतात, ज्यावेळेस कर भरत नाही त्यावेळेस तुम्ही कडक कारवाई करतात. मग नागरिकांच्या सुरक्षेची वेळ येते त्यावेळेस तुम्ही कुठे झोपी जातात? आम्ही पुन्हा या ठिकाणी धिक्कार करतो. यावर तुरंत कारवाई झाली पाहिजे हा इशारा या ठिकाणी देतो. केलं नाही तर मग ह्या गोष्टीला तुम्हाला सामोरे जावं लागेल. धन्यवाद.